गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील पंधरा दिवसांपासून सकल धनगर समाजाकडून एस टी प्रवर्गातील आरक्षणाच्या मागणीसाठी पंढरपुरात आमरण उपोषण सुरू असून राज्यभरातून धनगर समाज बांधव या उपोषणस्थळी शेळ्या मेंढ्यासहित भेट देताना दिसून येत आहेत. दुसरीकडे धनगर समाजाचे प्रतिनिधी राज्य सरकारसोबत चर्चा करीत आहेत, मात्र शासन दरबारी एस टी आरक्षणाबाबत ठोस निर्णय होत नसल्यानं आता धनगर समाज आक्रमकरित्या रस्त्यावर उतरू लागला आहे. राज्यात धनगड नावाची जातच अस्तित्वात नाही, त्यामुळे राज्य शासनाने धनगर समाजास तातडीने एस टी आरक्षण द्यावं अशी मागणी केली जाते. सोमवारी तेवीस सप्टेंबर रोजी राज्यभरात धनगर समाजाने रास्ता रोको आंदोलन करण्यात येत असून पंढरपुरात देखील कोर्टी रोडवर शेळ्या मेंढ्यासोबत घेत पंढरीकडे येणाऱ्या प्रमुख रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करताना दिसून आले. यावेळी धनगर समाज बांधवांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात.
पंढरपुरामध्ये संपूर्ण राज्यामध्येच या ठिकाणी धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी पंढरपूरमध्ये हजारोच्या संख्येनं शेळ्या मेंढ्या स घेऊन आमचा समाज बांधव या ठिकाणी आज या रस्ता रोकोला उभा बसलेला आहे. आपली आपल्या माध्यमातून आमची एकच या सरकारला विनंती आहे की आजच्या आज तात्काळ जे खिलारे कुटुंबांना एस टीचे दाखले दिलेले आहेत ते कॅन्सल करावेत आणि उद्याच्या उद्या या ठिकाणी या राज्यामध्ये धनगर नसून आहे ते धनगरच आहे असा जी आर काढून तमाम जिल्हाधिकाऱ्यांना त्या जिल्हाधिकाऱ्यांना निर्गमित करून या ठिकाणी एस टी अंमलबजावणी करावी यासाठी हजारोच्या संख्येने या ठिकाणी राज्यभरासहित पंढरपुरामध्ये या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. जर का या राज्य सरकारने आजच्या आज किंवा उद्यापर्यंत निर्णय नाही घेतल्यास उद्या आम्ही टिळक स्मारक मैदानावरती लाखोच्या संख्येनं समाज बांधव या ठिकाणी गोळा केलेला आहे. त्या त्या मेळाव्यामध्ये धनगर बांधवाची पुढची दिशा ठरवली जाईल.
धनगर.